नमस्कार. तर आज पहिल्यांदा म्हणजे सगळे तुम्ही कसे आहात? आणि आम्ही सगळे खूप छान आहोत. आणि घाई गडबडीत मी गावाला आलेली आहे. तर याचं कारण पण तुम्हाला आज मी सांगणारच आहे कशासाठी आले. कारण मी आता दिवाळी करून गावाला तिकडे पुण्याला गेली होती आणि घाई गडबडीत मला यायला लागतं, कारणच तसं आहे. तर मी सुरुवातीपासून तुम्हाला सगळं सांगते की माझा भाऊ श्रेयश हा चंदगड तालुक्यातला पहिला फलाईंग ऑफिसर झालेला आहे. तर मला खूप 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 आनंद होते पहिल्यांदा म्हणजे. आणि त्यासाठीच आम्ही दोघी घाई गडबडीत आलेलो आहोत, दीदी आणि मी. कारण त्याला आता हजर व्हायचं आहे, त्याचं सिलेक्शन झालं आहे, तर त्यामुळे त्याचं आता ट्रेनिंग चालू होणार आहे, म्हणून आम्ही गावाकडे आलो आहे. तर मला खूप आनंद होतो आहे आणि थोडंसं वाईट पण वाटते की तो आता आम्हाला सोडून चालला आहे आणि आता कधी 6 महिन्यांनी किंवा काही वर्षभरांनी येईल काहीच कल्पना नाही. त्यामुळे थोडंसं मनात ते पण वाटतंय आणि आनंदसुद्धा खूप होतोय त्यापेक्षा जास्त की काही तो म्हणजे घरात बसून तर आपल्याला काही मिळणार नाही आहे, थोडंसं लांब गेल्याशिवाय किंवा काही खटपट केल्याशिवाय. आणि त्याचं आम्ही मेहनत त्याची मी बघितलेली आहे, किती मेहनत केली आणि काय त्याने किती खटपट केलेली आहे. कारण त्याला असं नाही की पहिल्याच प्रयत्नामध्ये त्याला यश मिळालं असं.
काय तर म्हणायचं.
कॉंग्रॅच्युलेशन. आता हा.
Thank you.
हां, मग श्री, थोडक्यात तुझं गाव, तू कुठे राहतोस, तुझं शिक्षण कुठे झालं आणि आज जी तुला पोस्ट मिळालेली आहे तर त्याच्याबद्दल थोडंसं माहिती दे. तर मी पहिल्यांदा सांगू इच्छिते की श्री चंदगड तालुक्यातला पहिला फलाईंग ऑफिसर झालेला आहे. तर तुला कसं वाटतंय ते पण थोडक्यात सांग.
तर माझं नाव श्रेयस राजू पाटील. मी राहणार धुंडरेवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. तर आज मी खूप खुश आहे कारण माझं सिलेक्शन झालं इंडियन एअरफोर्समध्ये ॲज अ फलाईंग ऑफिसर. आणि यासाठी मी खूप मेहनत घेतलेली पहिल्यापासूनच आणि रिटन्स एक्झाम दिल्या, इंटरव्ह्यू दिला, मेडिकल क्लिअर केलं आणि आज मी खूप आनंदात आहे कारण की माझं फायनल मेरिट लिस्टमध्ये पण नाव आलं आहे. तर ह्याची सुरुवात आज नाही झाली, ह्याची सुरुवात एक 7-8 वर्षापूर्वी झालेली. तर शाळेत असल्यापासूनच माझं स्वप्न होतं की डिफेन्स फोर्सेस जॉईन करायचं. त्याच्यामध्ये मला जास्त पहिला काही माहीत नव्हतं. पहिला तर फक्त गावाकडे इथं पहिला फक्त सगळ्यांना आर्मीबद्दलच माहीत असतं. तर मला पण तसंच होतं की आर्मी, आणि त्यानंतरला त्याच्यामध्ये पण असं माहीत नव्हतं की ऑफिसर रँक असतात किंवा ह्या बाकीच्या रँक्स असतात. मला एवढंच माहीत होत असतं की आर्मी हा इथे सगळं कंट्रोल करते आणि आर्मीत जायचं आहे, हे पहिल्यापासून होतं म्हणा. पण नंतर जसं जसा मोठा होत गेलो, मी 8वी 9वीत आलो, त्यानंतर थोडंसं कळालं की मला NDA असतंय, एअरफोर्स असतंय, नेव्ही असतंय, वेगवेगळं असतं. तर तेव्हा थोडंसं स्पष्ट म्हणता येणार नाही, पण थोडंसं मी डिसाईड केलेलं की थोडंसं क्लिअर मला दिसत होतं की मला काय करायचं आहे. आणि तेव्हाच मी निश्चय केला की मला एअरफोर्समध्ये जायचं आहे. आणि मी पहिलं माझं 10वीपर्यंत जे शिक्षण आहे, पहिली ते 10वीपर्यंत शिक्षण आहे ते इथंच केलं, विवेक इंग्लिश मीडियम स्कूल हलकर्णीला. त्यानंतर मी 11वी 12वीसाठी कोल्हापूरला गेलो. तर तिथं मी NDAची प्रिपरेशन पण करत होतो.
कोणत्या कॉलेजमध्ये होतास तू?
ते ॲक्च्युली आमची ती इन्स्टिट्यूट होती, आर्म फोर्सेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट. तर ती ॲफिलिएटेड होती डॉक्टर सायरस पुनावाला इंटरनॅशनल स्कूलला.
ओके.
तर तिथं मी 2 वर्ष 11वी 12वी करत करत NDAची प्रिपरेशन पण करत होतो. आणि तिथं मला तिथं थोडासा एक्सपोजर मिळाला गोष्टींचा, कारण की मी सिव्हिल बॅकग्राऊंडमधून होतो. माझे आई वडील दोन्ही दोन्ही शिक्षक, डिफेन्समध्ये असं कोणच नव्हतं आधी पण. तर तिथं जाऊन थोडासा एक्सपोजर मिळाला, मित्र भेटले, त्यांच्याकडून मी बरंच काय काय शिकलं. त्यानंतर तिथं थोडा एक्सपोजर भेटल्यानंतर मी NDAसाठी प्रयत्न तिथं चालूच होते माझे, पण NDAचे रिटर्न काही निघाले नाही तिथं असताना. त्यानंतरला मग मी पुढच्या ऑपॉर्च्युनिटीसाठी पुण्याला ॲडमिशन घेतलं BEला, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगला, ITमध्ये.
तर ते करत असतानाच NDAचा माझा लास्ट अटेम्प्ट राहिलेला, तर मी तो देत होतो आणि एकदा क्लिअर पण झाले रिटर्न, पण नंतरला इंटरव्ह्यूला मग मी स्क्रीन आउट झालो. मग नंतरला मग टेक्निकल इंटरेस्ट बऱ्याच होत्या. मग असं मी तिथून माझा प्रवास चालू झाला. पहिली SSB माझी 12वी नंतर दिलेली मी आणि त्यानंतरला मग इंजिनिअरिंग करताना पण माझं ध्येय हेच होतं की इथं आर्म फोर्सेसमध्येच जायचं. बाकीच्या माझ्या मित्रांचं एम होतं ते कसं होतं की जॉब शोधायचा, चांगल्या जॉबमध्ये जायचं, तिथं चांगलं पॅकेज घ्यायचं. पण माझं पहिल्यापासूनच एम होतं की नाही, मला इथंच जायचं आहे. त्यामुळे मी कोणत्या प्लेसमेंट आणि ह्याच्यामध्ये मागे जास्त काय लागलो नाही मी. आणि मी माझा पहिल्यापासूनच स्कोर चांगला ठेवला, कारण की मला इकडं तो स्कोर काम येणार होता. आणि मग फायनल इयर असताना मी एक्झाम दिली AFCATची. तर एक्झाम माझी क्लिअर झाली रिटर्न. आणि exam actually first time clear झाली तेव्हा SSBमध्ये मी बाहेर पडलो, स्क्रीन आउट झालो. सेकंड टाइम माझा प्रोजेक्ट वगैरे चालू होता, एक्झाम क्लिअर नाही झाली. तर थर्ड टाईममध्ये एक्झाम क्लिअर झाली. त्यानंतर मी SSBची तयारी केली, SSB पण क्लिअर झाली. मग मेडिकल्स होते, मेडिकल्स क्लिअर झाले आणि आता फायनल मेरिट लिस्ट आली. आता उद्या मी जाणार आहे. 1 जानेवारीपासून माझी ट्रेनिंग चालू होईल. तर बेसिक ट्रेनिंगसाठी मी चाललो आहे 6 महिने आता. तर भेटू मग 6 महिन्यानंतरला.
नक्की तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी all the best.
Thank you.
आणि तुला कसं वाटतंय, म्हणजे मनात भीती आहे, एक्साइटमेंट आहे, कसं वाटतंय?
नाही, भीती तर अजिबात नाही आहे, कारण की ही जी लाईफ आहे ह्या गोष्टीसाठी मी भरपूर प्रयत्न केले होते आणि मला इथंच जायचं होतं. त्याच्यामुळे तुम्ही म्हणू शकता की हे ड्रीम लाईफ आहे. त्याच्यामुळे भीती तर अजिबात नाही. हा, एक्साइटमेंट आहे, एक्साइटमेंट तर आहे. तिथं आता कसं असेल, काय काय असेल, तर आपलं एक असतं की आपण स्वप्न बघितलेलं आणि तिथं गेल्यावरती ते आपण ते ॲक्च्युली मध्ये जगतोय, तर त्याची फिलिंग आहे ना, तर त्याच्यासाठी एक्साइटमेंट भरपूर आहे. तर आता आल्यावरती समजेल की कसं होतं, काय होतं.
ठीक आहे. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता तू एवढ्या प्रयत्न करत राहिला, 2-3 वेळा थोडंसं अपयश देखील आलं, तर मग तुझी मेंटॅलिटी त्यावेळेला काय होती? तुला म्हणजे तुझा मूड ऑफ झाला की करायचं नाहीये इथून पुढे, की बास आता आपण दुसऱ्या कोणत्या तरी क्षेत्रात जाऊया, असं काही तुला वाटलं का?
हा, चांगला क्वेश्चन आहे, कारण की हा क्वेश्चन सगळ्याच ॲस्पिरंटला पडतो जे जे प्रिपरेशन करतात ते. तर माझी पहिली SSB माझी 12th नंतरला होती, 12वी नंतरला होती 2020ला. तर त्यावेळेला मी गेलो, इंटरव्ह्यू दिला SSBचा, तर मी कॉन्फरन्स आउट झालो. तर त्यावेळेला मला वाईट वाटलेलं, कारण की मला असं वाटत होतं की माझं होईल ह्या वेळेला आणि मी प्रयत्न पण भरपूर केलेले. त्यानंतरला मग एकदा घरी आलो, थोडासा एक फेज असते की थोडंसं वाईट वाटतंय आपल्याला. मग घरच्यांनी पण सपोर्ट केला, फ्रेंड्स वगैरे सपोर्ट केला, ठीक आहे फर्स्ट अटेम्प्ट होता, असं होतं तसं होतं. मी अजून प्रयत्न करत राहिलो. तर त्यानंतरला मी बरेच इंटरव्ह्यू दिले SSBचे, रिटर्न पण क्लिअर केला, काही डायरेक्ट एंट्रीज होत्या त्याने पण गेलो मी. तर आता हा जो मी सिलेक्शन झाला हे माझा 8वा इंटरव्ह्यू होता.
ओके.
आणि पहिल्या 7 इंटरव्ह्यूमध्ये तरी कंटिन्युअसली अपयश भेटत गेलं. तर त्यावेळेला थोडंसं वाटतंय, एक पॉईंट होतो की त्यावेळेला आपल्याला वाटतं की यार आपण जो रस्ता निवडला तो बरोबर आहे का, की हे आपल्यासाठी बनलं आहे का नाही, आपण त्यासाठी बनलो आहे की नाही, की आपल्यात वेगळं काय वेगळं दुसऱ्याकडे काय जायचं आहे का, की दुसरं काय डेस्टिनेशन आहे की दुसरीकडे दुसऱ्या जॉबमध्ये आपण फिट होतोय का. पण त्यानंतर असे मित्र पण माझे चांगले होते. माझे मित्र बरेच NDA पण झालेले, तर त्यांच्याशी कायम मी बोलत होतो, तर ते मला मोटिवेट करत होते आणि एक सेल्फ मोटिवेशन होतं मला आधीपासूनच. आणि एक ॲटिट्यूड मी ठेवलेला की शिकत जायचं, फक्त शाळेत आणि चार भिंतीत असं नाही, पण ज्याच्याकडून भेटेल त्याच्याकडून शिकत गेलो मी, मोठ्याकडून, छोट्याकडून, माझ्या मित्राकडून, आई वडिलांकडून, सगळ्याकडून शिकत गेलो. त्याच्यामुळे एक गोष्ट तर मी शिकलेली की यार आपल्याला जे हवं आहे ते आपण जर मेहनत घेऊन केली, व्यवस्थित केलं आणि स्वतःवरती विश्वास ठेवला तर होतंय. तर एवढ्या सगळ्या अटेम्प्टमध्ये थोडं कधी कधी वाटायचं, वाईट वाटायचं की यार काय होतंय काय नाही, पण ही एक तीच गोष्ट आहे की यार आपल्याला विश्वास ठेवायचा स्वतःवरती, विश्वास ठेवून मेहनत घेतल्यावरती मेहनतीचं फळ मिळतंय.
मेहनतीचं फळ मिळतं.
आणि थोडंसं हे एफर्ट टाकायचे, मेहनत घ्यायची आणि ती अशी एक प्लॅन बनवायचा व्यवस्थित, कसं पण करून होत नाही, जास्त टाइम लागतोय, त्याच्यामुळे व्यवस्थित केला तर प्लॅन होऊन जातोय.
ओके. तुझ्याकडे तुझ्या यशानंतर भरपूर जणांच्या मनात आता असं वाटत असेल की बाबा आपण पण अभ्यास करायला पाहिजेत, आपल्याला पण या क्षेत्रात वळायला पाहिजेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी तू काय सांगशील की कसा अभ्यास करायचा किंवा काय करायचं, कसं ध्येय ठेवायचं, काय सांगू इच्छितोस तू?
नाही, मी तर त्यांना हेच सांगेन की तुम्ही आधी थोडा टाइम घ्या स्वतःसाठी. दुसरे सांगतात म्हणून आपल्याला हे करायचं आहे किंवा दुसऱ्यांनी केलंय ते चांगलं झालंय, व्यवस्थित त्यांना केलंय म्हणून करायचं असं नको. तुम्हाला खरंच इच्छा आहे का हे आधी तुम्ही जाणून घ्या, अनालिसिस करा आणि त्यानंतरला मग एकदा निश्चय झाला आपल्याला की आपल्याला हेच करायचं आहे, त्यानंतरला तुम्ही पहिली गोष्ट कॉन्टॅक्ट वाढवा. कधीच विचारायला लाजायचं नाही. जेव्हा जेव्हा डाऊट असेल कुठे पण, मी पण शाळेत, मी तर शाळेत कुठे बाहेर जेव्हा जेव्हा डाऊट असेल मी कायम हातावरती करून कायम विचारतो. त्यामुळे स्वतःला प्रश्न करा, बाहेर प्रश्न करा. त्यानंतरला तुम्ही निश्चय एकदा करा, त्यानंतर रिसर्च करा. आता तर गुगल, युट्यूब सगळं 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 झाले, क्लासेस पण बऱ्याच ठिकाणी झाले. मला 10वीपर्यंत माहीत नव्हतं की हे NDAची एक्झाम कशी असते, काय असते, बाहेर पडलो म्हणून मला कळालं. पण तुम्ही प्रयत्न करा व्यवस्थित आणि कॉन्टॅक्ट वाढवा.
गुगलचा यूज करा. तुमचे जेवढे रिसोर्सेस आहेत आपल्या हातात, आपला फोन आहे, मोबाईल आहे, तर रिसोर्सेसचा पुरेपूर यूज केला ना तर आपल्याला मिळून जातं. आणि कसं असतं की ते म्हणतात ना की आपण कुठल्या गोष्टीला मन लावून जर ते प्रयत्न करत असेल तर हळूहळू गोष्टी एकत्र त्या आपल्याकडे येत जातात. तर मी यूथला हेच सांगेन की आपल्याला जर कुठली गोष्ट करायची असेल तर तुम्ही त्याच्यावरती ठाम निश्चय करा, मेहनत घ्या आणि स्वतःवरती विश्वास ठेवा, तर ती गोष्ट तुम्हाला नक्की मिळून जाईल. आणि राहिली गोष्ट ह्याची की अपयशाची, तर ते तर तुम्हाला असं नाही की आपलं शाळेत कसं असतं की आपल्याला सगळीकडे आपण पास होत जातो, सगळीकडे मिळतंय, यश मिळत जातंय, तर आपल्याला अपयशाची सवय नसते. तर अपयश मिळालं तर खचून जाऊ नका, त्यातून काहीतरी शिका. ते शिकायलाच भेटतंयच आपल्याला. ते थोडंसं ऑब्झर्व केला तर तुम्हाला शिकायला भेटेल आणि त्यातूनच तुम्ही नेक्स्ट टाइम जे आहे ती गोष्ट परत कराल तर तेव्हा ती चूक रिटर्न करायची नाही आपण.
ठीक आहे. ही आहे श्रेयसची मम्मी. तर तुम्हाला कसं वाटतंय, आता श्रीने एवढं नाव कमवलंय तर काय वाटतंय? त्याने कशा प्रकारे अभ्यास केलाय, इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्याने किती मेहनत घेतली आहे, तुम्ही तर तुमच्या डोळ्यांनी बघितले, तर ते थोडक्यात सांगा.
मला आज या क्षणी खूपच आनंद वाटतो. म्हणजे कसं की मी तो शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, कारण मी त्यानं घेतलेल्या श्रमाचं किंवा मी जे त्याच्या संस्कार केलं त्याचं मला आज फळ मिळालेलं आहे. त्यामुळं मी हा आनंद शब्दात माझा व्यक्तच होऊ शकत नाही. श्रेयस कसा की मला दोन मुली एक मुलगा. श्रेयस हा सर्वात लहान आणि तो शाळेत असतानाच अतिशय अभ्यासू होता असंही नाही. शाळेतून आला की घरी बॅग टाकायचा आणि खेळायला जायचा, पण ती खेळण्याची संधी मी त्याला दिली. पण त्याच्यानंतर मात्र त्याला मी अभ्यासाला घेऊन बसायची आणि त्याच्याकडून अभ्यास करून घ्यायची. पण त्यांना कधीही असं अभ्यासाला नकार दिला नाही किंवा कंटाळा आला असं म्हटला नाही. त्याच्यानं तसंच खरं पाहता तसं तर तो पहिली ते नर्सरीपासून ते दुसरीपर्यंत त्याची तो अभ्यासवृत्ती नव्हती, म्हणजे अभ्यास करायला कंटाळायचा. पण त्याच्यानंतर तो घरी येऊन कंप्लीट करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी फक्त श्रेयची आई नसून त्याची मी शिक्षिका पण आहे, कारण मीच त्याला पाचवीपासून इंग्लिश घेत होते. किंवा आणि ज्या शाळेत तो शिकला तिथं मी त्याचे ॲडमिशन घेण्यासाठी गेले होते नर्सरीसाठी, आणि तेव्हाच मी तिथं जॉईन झाले. आणि त्यामुळं माझा एक विद्यार्थी म्हणून, माझा मुलगा म्हणून तर मला सार्थ अभिमान आहेच, पण माझा एक विद्यार्थी म्हणून मला अतिशय त्याचा अभिमान वाटतो. अगदीच आभाळ ठेंगणं झाल्यासारखं वाटते. आणि पण कसं आहे की त्याच्यावर जे आम्ही संस्कार केले ते त्यांना म्हणजे आचरणात आणले किंवा उलट तो कधी त्याला बोलायची सवय नव्हती किंवा काही त्याच्या शंका असतील तर त्याला आम्ही वेळच्या वेळी त्याच्या शंकेचं निरसन केलं. हे मला इथं सांगावं, प्रकर्षानं सांगावं असं वाटतं की मुलं चौथीपर्यंत आपण त्यांच्या शेजारी बसून त्यांचा अभ्यास घेतला पाहिजे, त्यांच्याकडे लक्ष घेतलं पाहिजे, कमीत कमी एक तास तरी त्यांच्याकडून त्यांच्याजवळ बसलं पाहिजे. हल्लीच्या काळात कसं आहे की आईवडिलांना मुलांच्यासाठी वेळ देता येत नाही, पण पूर्ण हे चुकीचं आहे की आपण जो उपद्व्याप करतो, काम करतो किंवा काही खटपट करतो, काही कमवतो, ते मुलांच्यासाठीच असतं. पण जर आपण त्यांच्यासाठी वेळ दिला ना तर त्याचा काहीच उपयोग नाही, कारण जे आपण कमवतो ते टिकवण्याची क्षमता आपल्या मुलांच्यात असली पाहिजे किंवा प्रत्येक गोष्टीची आपण ज्या परिस्थितीमध्ये राहतो किंवा आपण ज्याला शिक्षणासाठी त्याच्याचा खर्च करतो तो त्याची त्याला जाणीव करून दिली पाहिजे, त्याला वेळच्या वेळी सांगितलं पाहिजे किंवा कुठल्या पद्धतीनं किती प्रमाणात खर्च केला.
आणि आता श्रेयस जाणार आहे तर तुम्हाला काय वाटते, म्हणजे टेन्शन येते त्याला, काय तिथे काय करायला लावतील किंवा काय तुम्हाला तुमच्या मनात काय शंका आहेत?
मला टेन्शन हे येतं नक्कीच, एक आई म्हणून फार टेन्शन येतं, हे पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो एक भारतमातेच्या सेवेमध्ये जातो आहे, एक त्याच्या हातून चांगलं काम होणार आहे याचा सार्थ अभिमान आहे. दुसरीकडे आई म्हणून कसं थोडं दुःख होतं, कारण इथं तो कसं ज्या त्यावेळी समोर असायचा किंवा त्याच्याशी संवाद साधता यायचा. आता ट्रेनिंगला म्हणजे कसं होणार आहे की त्याला वेळेत जेवण मिळेल की नाही किंवा या गोष्टी थोड्याशा मनामध्ये येतातच. पण कसं आहे, hard work is a key of success. काम केल्याशिवाय काहीच मिळत नाही, त्यामुळे हे केलंच पाहिजे आणि तो करू शकतो याची मला पूर्ण खात्री आहे.
श्री पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला काय त्याला सांगायचं आहे?
त्याला एवढंच सांगेन, तू किती मोठा ऑफिसर झालास, ऑफिसर झालाच आहेस, तिथं जाऊन तू तुझ्या कामाशी एकनिष्ठ राहा. कुठल्याही कामामध्ये म्हणजे पंक्च्युअलिटी नेहमी तुझ्या लाईफमध्ये तू पंक्च्युअलिटी बाळग, वक्तशीरपणा हा त्याच्या कामातला ढळू देऊ नकोस. आणि म्हणजे जे जिथपर्यंत आज ज्यांच्यामुळं पोहोचला आहेस किंवा तुझे मित्र मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, आईवडील असतील, बहिणी असतील, म्हणजे जे ज्या ज्या लोकांशी तू ज्या लोकांच्यामध्ये राहिलास, ज्या समाजामध्ये राहिलास, ज्या गावामध्ये राहिलास, ते त्या गोष्टी विसरू नकोस, एवढंच सांगेन. त्या गोष्टीशी सुद्धा म्हणजे बांधील, त्या गोष्टीशी बांधील आहेस हे लक्षात ठेव, हेच एवढंच सांगेन.
तर दीदी आणि मी गावाला आलेलो आहोत. कारणच तसं आहे ते मी तुम्हाला लगे काल तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आम्ही देवदर्शनाला गेलो होतो, अंबाबाईच्या देवदर्शनाला आणि ज्योतिबाला विथ फॅमिली सगळे आम्ही. खूप दिवसानंतर खूप मजा केली. आणि कारण तसं होतं घाई गडबडीत येण्याचं, कारण श्रेयश माझा छोटा भाऊ, तो चंदगड तालुक्यातला पहिला फलाईंग ऑफिसर झालेला आहे मेन. आणि खूप छान वाटते, खूप आनंदाची गोष्ट आहे ही, खूप भारी वाटते. मी एक बहीण म्हणून मला खूप छान वाटतंय की त्याने काहीतरी करून दाखवलं. आणि खूप आता तो आम्हाला सोडून चाललाय, तर थोडंसं कुठेतरी मनात हे वाईट पण वाटतंय की तो आता लवकर आम्हाला भेटणार नाही किंवा कधी येईल माहीत नाही, तर ते पण आहे. पण त्याने त्याच्यापेक्षा जास्त खूप आनंदी होतोय की त्याने काहीतरी करून दाखवले सगळ्यांसाठी, आमच्या फॅमिलीचं नाव मोठं केले, तर खूप छान. तर हा आहे श्रेयसचा भाचा. आणि तुझं नाव सांग बाळा.
विहान वरुचे.
हा, आणि आता तुझा मामा फलाईंग ऑफिसर झालाय, तर तुला काय वाटतंय, कसं वाटतंय तुला?
मला खूप आनंद होतोय. आणि मला पण असं व्हायचं श्री मामासारखं मोठं होत.
हा.
श्री मामा, all the best.
Thank you.